हॅलो फ्रेंड, Manisha Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छोले. आपण रात्री आठ तास छोले भिजत ठेवले होते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून. आताही सकाळी त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आपण. आता आपण छोले कसे उकडायचे ते आपण बघूया. प्रथम पॅ याच्यातमध्ये कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, सॉरी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण तमालपत्र टाकूया, जिरं घालूया, खडे मसालेमध्ये दालचिनीचा तुकडा, दोन मिरे, तीन लवंगा आणि मोठी वेलची आणि हिरवी वेलची असं टाकलेले आहे. थोडंसं गरम करून घ्यायचे. त्यामध्ये आपण एक छोटासा कांदा चिरून घालायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं, जास्त नाही आपल्याला परतवायचा कांदा. त्यामध्ये आपण थोडंसं हळद घालूया, पाव चमचा, आणि आता छोले घालूया. छोले असे परतत ठेवूया आपण. एक वाटी छोले टाकले होते आपण रात्री भिजत. असे आपण छान परतून घेऊया त्याला. आणि त्यामध्ये आपण एक चमचा चहा पावडर आणि पाव चमचा हे घेतलेलं आहे ओवा, आणि अशी त्याची पुडी बांधून टिश्यू पेपरमध्ये अशी किंवा मलमलच्या कापडात तुम्ही पुडी अशी बांधून ती याच्यात आपल्याला टाकायची आहे.
हे बघा, असे दोराने छान बांधून घ्यायची आहे पुडी आणि ते नंतर पाणी टाकल्यावर आपण त्याच्यात टाकायचे, जेणेकरून आपल्या चहा पावडरचा आणि ओव्याचा स्वाद त्याला उतरेल त्या चण्यांमध्ये. हे बघा, आणि आता ही पुडी टाकून आपण कुकरचं झाकण बंद करून चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. अशी पुडी टाकून द्यायची. असे आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण आता मसाला करून घेऊया. कढईत थोडं तेल घातलेलं आहे, कांदा चिरला आहे दोन, छोले या बाजूला चार पाच शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहे. ओलं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. खूप काळा नाही करायचं, अगदीच थोडंसं लालसर करायचं आहे मसाला आपल्याला. आपण ओलं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे, ते भाजून घेतो आहे. त्यात आलं लसूण घातलेला आहे. आपण इथे कांदा, आल्याचा एक इंच तुकडा, कोथिंबीरच्या काडा, कढीपत्ता असं काढून घेतलेलं आहे. थोडंसं लालसर झालं की काढून घेणार आहोत. आपले छोले बघा छान उकडलेले आहेत. आणि आता ही आपण ही पुडी टाकली होती ना चहा पावडर आणि ओव्याची, ती आपण काढून टाकणार आहोत. आणि छोल्याचा हा असा मसाला भाजलेला आहे तो वाटून फोडणी घालणार आहोत. चालू केला. आपण कढईत तेल तापत ठेवलं आहे. आता आपण छोल्यांना फोडणी घालूया.
थोडं जिरं घालूया आणि तिखट घालणार आहोत. थोडं हळद टाकणार आहोत आणि मसाला छान परतून घेणार आहोत. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण मसाला छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडी मसाल्यामध्ये धना पावडर टाकलेली आहे मी. आता वरतून फक्त आपण गरम मसाला घालणार आहोत. आपला मसाला छान असा तेल सोडायला लागला आहे, छान परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचा तो. या ठिकाणी आपल्याला छोले टाकायचे. तुम्हाला घट्ट पातळ तुमचा थिकनेस तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. हे बघा, जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर हे छोले थोडेसे मिक्सरमध्ये फिरून घेतले आणि ते बारीक करून घातले तरी भाजी छान आळून येणार.
ते एक चमचा गरम मसाला घातला आपण. पहिले आपण घातलेल्या भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे भाजीचा. मीठ टाकणार आहोत आपण चवीनुसार. आणि या ठिकाणी जर तुम्ही टोमॅटो नाही घालत असाल तर थोडंसं चिंचे चिंच घातली तरी तुम्हाला चालेल त्याच्या चवीला. तर आता आपण उकळून घेऊया भाजी. बघा आपली भाजी छान छोलेची उकडत आहे. आपण ती ते झाकण ठेवून असं एक पाच मिनटं वाफ काढून घेऊया. बघा आपली छोल्याची भाजी बघा किती छान तवंग आलेला आहे आणि घट्ट सुंदर झालेली आहे. आता आपण ती सर्व करूया. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी रेडी झाली आहे. आपण सर्व करूया. आपली छोल्यांची खूप छान मसालेदार भाजी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.